सणवार म्हटलं ना खरंच कामाचा इतका पिट्टा पडतो की काय सांगू मी तुम्हाला. तर आज मी जसं म्हटल्याप्रमाणे की आमचा म्हणजे यात्रा येते जवळ, तर पूर्ण घराची साफसफाई सुरू आहे, धुनी भांडी सगळं सगळं काही सुरू आहे. आणि इथे मी आता आज डब्बे धुण्यासाठी काढलेले आहेत. तर डब्यावरची धूळ तुम्ही बघू शकताय, रस्त्याचं काम सुरू होतं ॲक्च्युली, त्यामुळे इतकी धूळ त्यावरती बसली की मी तुम्हाला काय सांगू. आणि तुम्हाला दाखवलं सुद्धा मी कॅमेऱ्यामध्ये किती धूळ बसली तुम्ही बघू शकताय. आता जे काही टोपणं आहेत डब्याची ती मी व्यवस्थित क्लीन करून घेते. आता बाकीचे जे होते ते स्टीलचे डबे होते आणि हे उरलेले तीन चार होते ते जर्मलचे आहेत. आणि स्टीलचे डबे घासण्यासाठी फार वेळ लागत नाही, पण स्टीलचे डबे घासायचे म्हटले ना हात तुटून पडतो की काय असं होतं. लिटरली इतका दुखतो हात की म्हणजे मी काही सांगू शकत नाही तुम्हाला शब्दात. आणि तुम्हाला माहिती सुद्धा असेल जर्मलची भांडी घासणं म्हणजे काय, आणि घस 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 घासावी लागतात, नाहीतर ती चमकत सुद्धा नाहीत. आणि विम लिक्विडने भांडी खूप छान निघतात, त्यामुळे मी विम लिक्विडच यूज करते. थोडीशी राख जरी तुम्ही यूज केला, माझ्या सासूबाई राख राख जी असते ना शेणाची ती यूज करून भांडी घासायच्या, जर्मलचे डबे अगदी नव्यासारखे निघायचे. आणि तर इथे म्हणजे जे स्टीलचे डबे होते ते ऑलरेडी मी कालच घासलेले होते आणि त्याचं मी फार काही शूट नाही घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकताय जे जर्मलचे डबे होते ते मी घासण्यासाठी घेतले आणि एक टोपण घासायला मला दहा मिनिट लागले. पण भांडी वगैरे छान निघतात, पण हात खरंच हातांची वाट लागते, खूप दंड असे भरून येतात लिटरली, इतकं दुखतं. आता सणवार म्हटल्यानंतर सगळं स्वच्छ तर करावंच लागतं, आपल्याला कारणं सांगून चालत नाही आणि सगळं काही स्वच्छ व्यवस्थित क्लीन नीट असं सगळा जो पसारा आहे तो लावावा लागतो. आणि इथे जे जर्मलची भांडी घासायची म्हटलेत ना मला खरंच जीवावरती येतो. माझ्याकडे याच्यापेक्षा जास्त जर्मलचे डबे होते ते मी दिले आणि स्टीलचे जे डबे आहेत ते अर्धा डझन घेतले. आणि स्टीलचे डबे एक नंबर आहेत माझे, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. आणि तर इथे जी भांडी आहेत म्हणजे जे जर्मलच्या डब्यांचे जे टोपणं आहेत ते मी घासून घेतलेत आणि त्यानंतर हे सुद्धा मी क्लीन करून घेतलं होतं. म्हणजे डब्बे जे होते जर्मलचे ते सुद्धा क्लीन करून घेतले होते. आणि सणवार म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे एक सेकंद सुद्धा ते चार दिवसचे आहे, वर्षभराचा सगळा आराम जो केलेला असतो आपण एका झटक्यात निघतो. म्हणजे आधीमध्ये जे आपण क्लीन करतो ते वरवरचं असतं, फार काही डीप क्लिनिंग नाही करत. आणि माझ्यामध्ये मी आम्ही वर्षातून दोन ते तीन वेळेलाच डीप क्लिनिंग करतो, एकतर दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये किंवा यात्रेमध्ये. तर हे जे तीन मोठे सण आहेत याच्या वेळेला मी डीप क्लिनिंग करतो. आणि आधीमध्ये तर म्हणायला बघायला गेलं तर आपण फार काही त्याच्या नादाला लागत नाही. वरवरची फक्त भांडी जी आहे ती घासणे, धूळ जी आहे ती पुसून काढणे वगैरे असं करतो. तर आत्ता हे डीप क्लिनिंग म्हटलं ना तर वर्षभराचं म्हणजे सगळा जो आहे आराम एका झटक्यात बाहेर पडतो. आणि इथे माझ्या सासूबाई येऊन गेल्या, त्यांना थंड पाणी फ्रीजला ठेव म्हणत होत्या, त्याही झाडून काढत होत्या. तर इथे मी बॉटल जी आहे ती भरून फ्रीजला ठेवत होते आणि फ्रीजरला ठेवत होते, म्हणजे थोडंसं कसं थंड पाणी हे होतं. आणि आता माठातलं पाणीसुद्धा फार थंड नाही होत, तर पण आम्ही माठातलंच पितो. आता त्याही झाडून वगैरे काढत होते, त्यामुळे थोडंसं म्हणजे चिल्ड वॉटर जे आहे ते थोडंफार थंड झालं तरी चालतं, काही म्हणजे प्रॉब्लेम नाही. आणि एखाद्या वेळेस आपण पिलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण दरवेळेस रोज रोज फ्रीजचं पाणी पिणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं सुद्धा नाही आहे. ठीक आहे. तर इथे सण म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपला जो इतका पिट्टा पडतो कामाचा, म्हणजे इतका जो ताण तणाव जो असतो आणि डोक्यामध्ये हेच असतं की बाबा हे झाडायचंय, ते धुवायचंय, हे क्लीन करायचंय, इथे जे आहे ती सजावट करायची आहे. म्हणजे एक रूम जी आहे ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे, थोडंफार जे आर्टिफिशियल सामान आहे ते लावायचं राहिलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तिकडचं सुद्धा मी बघून घेईन, म्हणजे लावून घेईन जे काही लावायचं आहे ते शोच्या ज्या वस्तू वगैरे आहेत त्या. आणि इथे जे किचनचे जे डीप क्लिनिंग आहे ते करण्यासाठी अजून माझ्याकडे चार ते पाच दिवस आहेत ॲक्च्युली, कारण निलेशच्या कामावरती डिपेंड आहे. निलेश झाडून आणि <laughs> धुवून वगैरे घेतात हे तुम्हाला तर माहिती आहे, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात. त्यामुळे जे काही भांड्यांचं आहे ते माझ्याकडे असतं. भांडी सगळी आधी मी क्लीन करून ठेवते, हे दरवर्षीचं आहे. भांडी सगळी जी आहेत ती क्लीन करून घ्यायची आणि झाडून आणि धुवून वगैरे जे काही किचन आहे ते निलेश घेतात आणि त्यांना मी थोडीफार मदत करते. असं नाही की सगळं मी करते. आणि ते मला ॲक्च्युली झालं असं होतं की बेसिन धु धुण्या म्हणजे बेसिन धुवायच्या वेळेला ना माझ्या बोटाला कट झालं होतं आणि तो घाव जो होता तो खूप मोठा होता. आणि तेव्हापासून म्हणजे गेल्या चार पाच वर्षापासून मला निलेश काहीही म्हणजे घासायचं वगैरे काही असेल ना किचनमधलं तर अजिबात काहीही करू देत नाहीत. कारण ते म्हणतात तुझ्या हाताला वगैरे काही लागलं तर पुन्हा आणि म्हणजे काम सगळं वाढतं, कारण हाताला लागल्यानंतर आपण काहीच फार काही करू शकत नाही. जेवणाचं कणिक वगैरे मळणे चिरणे वगैरे या सगळ्या गोष्टी, तर त्यामुळे निलेश मला फार काही करू देत नाहीत. फक्त तू पाणी आण किंवा पाणी भरून टाक वगैरे हे इतकंच काम सांगतात आणि फार काही हे धूत वगैरे बस वगैरे काही सांगत नाहीत. आणि त्यांनी मला सांगितलं होतं रोज दोन डब्बे घासलीस तरीही चालेल, इतका एकदम लोड घेण्याची काहीही गरज नाहीये असं ते बोलत होते. मी त्यांना बरं बरं बोलले आणि झाले रिकामी.
पण इथे आपलं काम आपल्यालाच करावं लागतं. आता इथे ज्या आहेत त्या बरण्या घासायला सुद्धा मी घेतल्या होत्या. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, तुम्ही बघू शकताय निरम्याचं पाणी मी केलं होतं आणि त्यामध्ये सगळ्या बरण्या आणि टोपण जे आहे बरण्यांचे ते मी टाकून घेतले होते. आणि यामध्ये यामुळे ना पटकन निघतं, फार काही लिक्विड वगैरे करायची एक्स्ट्रा काही गरज नसते. आणि इथे तुम्ही बघू शकताय ब्रशने मी बरण्याच्या बरण्या आणि टोपण सुद्धा जे आहे ते या पद्धतीने घासून घेते आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने चकचकीत आणि चक एकदम चमचमीत, सॉरी चमचमीत नाही पण चकचकीत स्वच्छ आणि एकदम क्लीन असं हे जे टोपण आणि बरण्या वगैरे आहेत ते निघतात. आता हे जे काळं टोपण आहे तुम्ही बघू शकताय, फार नाही फक्त पाच मिनिट मी भिज भिजत ठेवलं होतं निरम्याच्या पाण्यामध्ये आणि इथे तुम्ही बघू शकताय पटकन एका झटक्यात क्लीन होतं, फार म्हणजे कष्ट घ्यायची गरजच नाहीये. तर हे दोन दिवसाचे व्हिडिओ मिळून हा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि आज मी अपलोड करते, कारण डीप किचन किचन क्लिनिंगसाठी खूप जास्त वेळ आहे आणि इतक्या दिवस मी गॅप नाही घेऊ शकत. तर मला व्हिडिओ टाकायचंच होतं तर मी हा टाकला. आणि सोल्युशन म्हणाल तर फक्त निरमा घातलेला आहे, बाकी काहीही घातलेलं नाही. आणि तुम्ही बघू शकताय चकचकीत असं निघून तयार आहे आपलं जे भांडे वगैरे आहेत ते. आणि आता इथे ज्या बरण्या होत्या त्या सुद्धा मी घासायला घेतल्या होत्या. आणि बरण्या वगैरे आपलं चिकट तेलकट तुपकट वगैरे डाग वगैरे लागून खूप जास्त अशा मेनकटलेल्या असतात लिटरली, <laughs> तर त्याच घासायच्या होत्या. तर त्या मी आधीच भिजून ठेव भिजवून ठेवल्या होत्या निरम्याच्या पाण्यामध्ये आणि ते घासून घेत होते. तर अशा पद्धतीने जे डब्बे होते जर्मलचे, स्टीलचे, स्टीलच्या डब्यांसाठी वेळ लागत नाही आणि स्टीलच्या डब्यांसाठी जे कॉटनचं प्रॉपर कापड असतं ना तर तेच मी यूज करते, कारण त्याने स्क्रॅचेस पडत नाहीत स्टीलच्या डब्यावरती आणि डब्बे जे आहेत ते एकसारखे क्लीन आणि व्यवस्थित दिसतात आणि त्याची चमक जी आहे ते आणखीन वाढते. आपण स्क्रबर वापरला ना तारेचा तर त्याने जे स्क्रॅचेस आहेत ते जास्त पडतात, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. आणि काय होतं माहिती का, डब्यांवरती ते स्क्रॅचेस उठून दिसतात, त्यामुळे स्टीलचे डब्बे घासताना आपण प्रॉपर जे कॉटनचं कापड आहे तेच यूज करायचं. आता इथे तुम्ही बघू शकता विळी आणि हे जे खोबरं खिसायचं जे मशीन आहे ते आहे.
तर इथे खूप मोठा पोळपाट.
आणि हे विळी आणि पोळपाट माझ्या मम्मीने मला दिलं होतं आणि खोबरं खिसायचं जे मशीन आहे ते सासूबाईंचं आहे. तर त्यावरची धूळ सुद्धा तुम्ही बघू शकताय आणि हे सुद्धा मी क्लीन व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे. आणि ते अशा पद्धतीने जे डब्बे आहेत ते मी सुकत घातलेले आहेत. आता डब्बे सुकल्यानंतर जे काही उरलेली भांडी आहेत त्यामध्ये मी भरून ठेवेन. आणि हे सगळं काम झाल्यानंतर मी मग जेवण घेतलं आणि छान मस्त असं साखर आणि दही, त्यामध्ये थोडीशी मलाई कुल्फी सुद्धा मी घातली होती आणि छान अशी मस्त मावा मलाई लस्सी तयार करून मी घेतली होती. तर आजचं क्लिनिंग कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.